नमस्कार मंडळी, कशा आहात सर्वजण? स्वस्थ रहा, मस्त रहा आणि आनंदी सुद्धा राहा. तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे वाव असा व्हिडिओ, स्किप न करता शेवटपर्यंत पहा. सणांना सुरुवात झालेली आहे आणि घर सजावटीसाठी काही युजफुल अशा आयडिया आपण घरच्या घरी झिरो बजेटमध्ये बनवू शकतो, ते आज या व्हिडिओमध्ये पाहूया. आता तुम्हाला रूमभर सगळ्या पसारा दिसतोय, तो पसारा कसला आहे ते सांगते. 2 वर्ष झालं मी कतरणे आहेत ते एकसारखी बोरी भरून ठेवलेली आहेत, म्हणजे खूप ब्लाऊज होती त्यामुळं असे बनवायला काही वेळ भेटत नव्हता. आणि आता थोडंसं ब्लाऊज मी बंद केलेत कारण का खूप बोऱ्या भरलेल्या आहेत आणि ह्या रूममध्ये आणून मी ओतलेले आहेत. आता त्याच्यातले काही कतरणे आहेत ते अशा पद्धतीनं मी घेतलेले आहेत. आता तुमच्याकडे जर कतरणे नसतील, आता तुम्ही म्हणाल मी ब्लाऊज शिवत नाही आणि माझ्याकडे हे कुठले, तर तुम्ही जुन्या साड्या आपण गोधडीसाठी ठेवतो, काठपदर असेल किंवा सिल्कच्या असतील किंवा आणखी काही डिझाईनच्या असतील तर तुम्ही त्याचे पदर घेऊ शकता, त्याचे काठ घेऊ शकता, मधला भाग सिल्कचा एकदम घेऊ शकता शायनिंगवाला, आणि त्या पद्धतीनं कॉम्बिनेशन करून बनवू शकता. आता ही जी कतरणी आहे ती ब्लाऊज पीस असतो आपल्या साडीतला दिलेला काठपदरचा, त्यावेळेला काय होतं की ब्लाऊज पीस खूप मोठा असतो आणि कमी साईजचा असेल तर निम्म्यास निम ब्लाऊज पीस हा उरलेला असतो. तो फेकून न देता मी अशा पद्धतीनं सगळी कतरणे आहेत ते बोऱ्या भरून ठेवलेल्या होत्या. आता तुम्हाला युजफुल अशा आयडिया व्हिडिओमध्ये पुढच्या पाहायला भेटतील. नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आता हा सुद्धा रेड कलरचा आहे आणि गोल्डन अशी शायनिंग आहे त्याच्यावरती, तो सुद्धा ब्लाऊज पीसच होता उरलेला. आणि मधला जो भाग आहे नेव्ही ब्लूचा ठेवलेला तो ब्लाऊज पीसचा एका कडेचा काट आहे, एक कडाचा बाहीला वापरला आणि एक कडा आहे ती तशीच राहून गेली होती, म्हणजे त्यांनी काही सांगितलं नव्हतं त्यामुळं तो तसाच राहिला आणि तो भाग आता मला इथं यूज करायला भेटला. आता हे सगळी कतरणे आहेत ती मी एकदम चौरसमध्ये कापून घेतलेली आहेत. आता लांबी रुंदी कमी तुम्हाला दिसते त्याची मापं मी नंतर तुम्हाला पूर्ण जोडून झाल्यानंतर सांगते. ही कापून घेतल्यानंतर मी प्रेस छान केली आणि आता ही जोडून घेत आहे पहा. आता तुम्हाला जसं कॉम्बिनेशन आवडेल त्या पद्धतीनं तुम्ही करून घ्या. आता मध्ये मी नेव्ही ब्लूचं जे काठपदरचा तुकडा आहे तो ठेवला आणि साईडला रेड कलरचा आहे ते जोडून घेत आहे. आता दोन्ही साईडला जोडून घेतले पहा. स्टिच करताना मात्र डबल स्टिच करून घ्या आणि वरून दाबटीप आहे ती घ्या, त्यामुळं काय होतं की फिनिशिंग खूप छान दिसते. आता मी बरोबर आहे ते स्टिच करून घेते आणि हेच आपल्याला कुशन कवर आहेत ते ऑनलाईन किंवा आपण मार्केटमध्ये गेलो खरेदीसाठी तर ह्या सणावाराला किंवा दिवाळीच्या टायमिंगला, दसऱ्याच्या टायमिंगला, गणपतीमध्ये खूप महाग भेटतात आणि घरच्या घरी तुम्ही खूप छान असे तयार करू शकता. अगदी सोपी पद्धत मी तुम्हाला दाखवलेली आहे. आता हे आपलं जोडून झालेलं आहे, आपल्याला चौकोन भेटला आहे. आता तो चौकोन किती मापाचा आहे ते सांगते.
आता असा 17 इंच आहे आणि असं सुद्धा 17 इंच आहे आणि 17 बाय 17चा हा मी चौकोन घेतलेला आहे. आता ह्याच्या खाली तितकंच अस्तर घ्यायचं आहे आणि चारी साईडला उलट साईडला हे जोडून घ्यायचं आहे. आता मी इथं अस्तरसाठी काय वापरले सांगते. जुनी साडी सिल्कची आहे तो कापडा घेतलेला आहे साडीतला, कारण का सिल्कचा जो कपडा असतो तो टिकाऊ असतो आणि त्याची शायनिंग खूप छान असते. तुमच्याकडे दुसरा असेल तर तुम्ही
तुम्ही घेऊ शकता. आता पाठीमागची साईड कशी कटिंग करायची, किती मापाचं घ्यायचं कपडा ते दाखवते.
आता इथं मी 17 बाय 17चा चौकोन आहे तो ठेवला आणि त्याच्यात 4 इंच परत लांबी वाढवून हा एक तुकडा घेतलेला आहे पहा. आता वरचा 17 इंच बाय 17चा आहे तो डबल फोल्ड केला आणि मध्यापासून हा भाग कटिंग करून घेतलेला आहे पहा. आता एक भाग मोठा आणि एक भाग छोटा असे दोन तुकडे आपले खालच्या साईडचे भेटलेले आहेत. आता किनारे आहे ती दापटीप अशा पद्धतीनं फोल्डिंग पट्टी घ्यायची, जेणेकरून धागे दोरे कुठेही दिसणार नाहीत आपण ज्यावेळेला कुशन घालतो त्यावेळेला. आता तो दोन्ही साईडले जे तुकडे आहेत, एक छोटा आणि एक मोठा, त्या साईडला अशा पद्धतीनं फोल्डिंग पट्टी आहे ती स्टिच करून घ्यायची पहा. आता हा कपडा खूप छान होता माझ्याकडे, सिल्क साडीचा होता, प्लेन होता. तुमच्याकडं कलरचा असेल, डिझाईनचा असेल तर तुम्ही घेऊ शकता. आता दोन्ही साईडला सुद्धा याच पद्धतीनं मी फोल्डिंग पट्टी दोन्ही तुकडेसनी करून घेते पहा. आता हा आपला वरचा जो भाग आहे तो सुलटच ठेवायचा आणि अशा पद्धतीनं त्याच्यावरती हा एक तुकडा ठेवायचा आणि किनाऱ्यावरती अर्धा इंच मार्जिन पकडून स्टिच करून घ्यायचा आहे. आता खालच्या कपड्याला सुलट साईडला ठेवलं आहे पहा, वरच्या साईडला जी डिझाईन आहे त्याच साईडला हा तुकडा ठेवून घेतला आणि अर्धा इंच मार्जिन पकडून मी हे स्टिच करून घेतलं. आता दुसरा तुकडा आहे तो जास्त लांबीचा होता तो पण घ्यायचा आणि तो एका साईडला अर्धा इंच मार्जिन पकडत तोही अशाच पद्धतीनं स्टिच करून घ्यायचा आहे. आता मी 17 इंच का सांगितलं की माझे जे कुशन आहेत ते 16 इंचाचे आहेत आणि चारी साईडून अर्धा अर्धा इंच, याच्यासाठी मी 17 इंचाचं घेतलेलं आहे. लांबी आणि रुंदीसुद्धा 17 बाय 17ची घेतली. आता हे अर्धा इंच मार्जिन पकडत मी स्टिच केले पहा. परत आता काय करायचं आहे, की असं एकामेकावर हे पट्ट्या ठेवायच्या, कारण का लांबीला एक भाग जास्त आहे त्यामुळे. आता तुम्ही खालचा भाग छोटा भाग आहे तो वरती करू शकता, मोठा भागसुद्धा वरती करू शकता. अशा पद्धतीने व्यवस्थित ठेवा. पिनअप तुम्हाला करायचं असेल, जमत नसेल तर तुम्ही पिनअप करून घेऊन ही स्टिच करून घेऊ शकता. आता इथं मी बरोबर अर्धा इंच मार्जिन पकडलेलं आहे पहा आणि स्टिच करून घेतले. धागे दोरे आहे ते व्यवस्थित कटिंग करून घेतले, त्यामुळे फिनिशिंग खूप छान येईल. ह्या साईडला सुद्धा जसं त्या साईडला स्टिच केलं त्याच पद्धतीनं ह्या साईडला सुद्धा स्टिच करून घ्यायचं आहे. आता मी कसं ठेवते पहा, तर इकडून एक स्टिच करून घेऊया. आता आपलं हे तयार होतं. आता मी प्रत्येक वेळेला स्टिच केलं तर त्यावेळेला थोडं प्रेस करून घेतला होता भाग वरचा, त्यामुळं फिनिशिंग खूप छान दिसते. कुठंही चुरगळलेलं वगैरे घडी पडलेली असेल तर ते सरळ होते आणि आपला कुशन आहे तो खूप सुंदर दिसतो. आता इथून पहा उलट करायचं आहे, कोणे आहेत ते व्यवस्थित बाहेर काढायचे. आता उलट केल्यानंतर खालच्या साईडला व्यवस्थित आपला भाग जातो आणि सुलट भाग आहे तो वरच्या साईडला बरोबर येतो. आता मी कोणी अशा पद्धतीनं काढून घेतले. आता हे तकिया आहे पहा, कुशन आहे. आता ते कुशन तुम्हाला घालून दाखवते. मोठी साईज आहे त्या साईडून अगोदर घालून घ्यायची आणि मग छोट्या साईडकडे आपल्याला घालायला घ्यायचे. आता हे घालून रेडी झाले. आता तुम्हाला समजेल की मी खालच्या साईडचा कसा भाग कटिंग केला होता तो, आणि किती सुंदर दिसते पहा. घरच्या घरी कोणी म्हणेल का घरी बनवले, किती छान हे सुंदर असं झालेलं आहे पहा आणि परफेक्ट असं माप आपल्याला भेटलेलं आहे. आता तुमचे जे कुशन आहे त्या मापाची रुंदी लांबी घ्या आणि त्या मापाने कटिंग केला तरी चालेल. आता दुसरंसुद्धा मी त्याच पद्धतीनं बनवलेलं आहे, किती सुंदर झालेले आहे. दुसरीसुद्धा पहा, अजून एक बनवलेली आहे तीसुद्धा दाखवते, तीसुद्धा खूप सुंदर झालेली आहे. आता तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये प्लेन जे आहेत कपडा जो शालूतला आहे आणि खूप असा शायनिंगवाला जसा वेल्वेटमध्ये भेटतो तसेसुद्धा कपडे शिल्लक आहेत तुकडे, त्याचं मी प्लेन उद्याच्या व्हिडिओमध्ये दाखवते. आता हा तिसरा कुशन कवरसुद्धा पाहू शकता तुम्ही, हे कॉम्बिनेशन त्याला ठेवलेलं आहे. बनल्यानंतर तुम्हाला दाखवते किती सुंदर असा हा बनलेला आहे पहा.
सेम त्याच पद्धतीनं स्टिचिंग केले आणि त्याच पद्धतीनं कटिंगसुद्धा केलेलं आहे. आता हे तुम्हाला ठेवून दाखवते किती सुंदर असं सोफ्यावरती लुक येतोय, तुम्ही पाहू शकता आणि किती छान वाटतंय. घरच्या घरी अगदी झिरो बजेटमध्ये तुम्ही इतकं सुंदर कुशन हे बनवू शकता. आणि तुम्हाला उद्याचा व्हिडिओ प्लेन कुशनचा पाहायचा असेल तर नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.